वसई तालुक्यामध्ये हितेंद्र ठाकूर यांना झटका का बसला? त्यांचे सरदार निवडणुकीमध्ये नेमके कुठे होते? खरं तर नालासोपारा, वसई आणि बोईसर या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे वर्चस्व असलेले तीन आमदार हाताशी असलेले हितेंद्र ठाकूर निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याला हातबल झालेले पाहायला मिळते. नेमकं काय घडलंय? म्हणजे खरं तर निवडणुकीचा निकाल लागायचा आहे. मी दोन हजार चौदाला त्याच्या आधी जो मूर्खपणा केला होता, म्हणजे खरं तर निवडणुकीच्या निकालाच्या आधी कोणाच्याही जय पराजयाचं विश्लेषण करणं हे चुकीचं असतं, तो मूर्खपणा असतो, तो वेडेपणा असतो. दोन हजार नऊला जेव्हा हा मतदारसंघ स्वतंत्र झाला त्यावेळेस बळीराम जाधव निवडून आले होते आणि पाच वर्षाची कारकीर्द जी होती ती अत्यंत चांगली होती, प्रभावी होती, चांगलं काम केलं होतं. आणि दोन हजार चौदाची जेव्हा निवडणूक लागली त्यावेळी ज्या काही घटना घडल्या होत्या त्या बघितल्यानंतर बळीराम जाधव इथे हरतायत असं मी निवडणुकीला फॉर्म भरल्यानंतर तात्काळ सांगितलं होतं आणि एक लेख लिहिला होता. तो लेख असा होता की हितेंद्र ठाकूर यांचे जे सगळे वतनदार आहेत, सरदार आहेत, भालदार, चोपदार जे कोणी आहेत ते या निवडणुकीमध्ये त्यांचा घात करतील. तो लेख खूप गाजला होता. म्हणजे खरं तर निवडणुकीच्या आधी असं बोलणं किंवा असं सांगणं ते प्रत्येकाला वाटतं की आमचा उमेदवार जिंकणार आहे, आणि मी विश्लेषण करताना निवडणूक व्हायच्या आधीच सांगतोय की हे हरणार आहेत. त्याच्या मागचं कारण असं होतं, त्यावेळेस मी सांगितलं होतं की एकोणीसशे नव्वदला हितेंद्र ठाकूर यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. म्हणजे अगदी सुरुवातीपासून त्यांना बघतोय, त्यांना बऱ्यापैकी ओळखतोय. सुरुवात जी झाली त्यावेळेस त्यांची सगळी जीवाभावाची मित्रमंडळी घेऊन त्यांनी त्यांचं राजकीय वर्चस्व सुरू व्हायला सुरुवात केली होती. म्हणजे त्यांचं वर्चस्व या मतदारसंघामध्ये राहील या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले होते. म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये वसईची विधानसभा वगैरे होती, ते आमदार झाले. आणि जे जीवाभावाचे सगळी जी मित्रमंडळी होती, म्हणजे जीव घ्यायलाही तयार, जीव द्यायलाही तयार, अशी सगळी त्यांची जी मित्रमंडळी होती तीही खूप फार्मामध्ये आली होती. अगदी प्रत्येकाला कामधंदा मिळाला होता, प्रत्येकाला पदं मिळाली होती, बऱ्याचशा गोष्टी घडल्या होत्या. आणि हे सगळं घडत असताना न कळतपणे, म्हणजे हितेंद्र ठाकूर यांच्या न कळतपणे या सरदारांचं साम्राज्य वाढत होतं. म्हणजे ज्या पद्धतीने हितेंद्र ठाकूर यांना जे अपेक्षित होतं की माझ्या जीवावर किंवा मी जे काही करतोय त्याच्यावर तुम्ही मोठे होताय, तुम्हाला पदं मिळत आहेत, त्यामुळे तुम्ही आपला पक्ष किंवा आपलं साम्राज्य हे टिकवलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, आपण एकत्र राहिलो पाहिजे, ही त्यांची जी भावना होती, भूमिका होती, ती त्यावेळेस लॅस जायला सुरुवात झाली होती. त्याचं कारण होतं स्वभाव.
कारण साम्राज्य ठाकूरांचं उभं राहत होतं, ऐकायला ठाकूरांचं लागत होतं आणि ठाकूरांच्या आधिपत्याखालीच राहून आपल्याला सगळं करायला लागत होतं. आता जे कोणी नगरसेवक झाले मध्यंतरी ज्या दोन हजार नऊच्या नंतर ज्या घटना घडल्या, महानगरपालिका ताब्यात आली होती, आमदार ताब्यात आले होते, आणि सगळ्या गोष्टी घडत असताना ह्या लोकांची साम्राज्य वाढायला लागली. त्यांचं साम्राज्य वाढतंय, आपलं छोटं का नाही पण आपलं साम्राज्य असावं. म्हणजे नगरसेवक होते, पदाधिकारी होते, ते संस्थानिक बनले, ते सावकार बनले. त्यांच्यातला कार्यकर्ता जो होता ना तो संपून गेला. हितेंद्र ठाकूर यांनी सांगितल्यानंतर कोणतीही गोष्ट करायला तयार असणारा त्यांचा नगरसेवक त्याच्यानंतर पत्रकं जरी वाटायची झाली ना तरी ते नोकरांनी ठेवली पत्रकं वाटायला. ते पक्षाचा अजेंडा वाटायचा असेल, पक्षाची भूमिका लोकांना सांगायची असेल तर ते जर नगरसेवकांना सांगितली तर नगरसेवक त्याच्या आलिशान कार्यालयामध्ये जाऊन बसायचा, आलिशान गाडीतून मधून जायचा, आलिशान बंगल्यात राहायचा. त्यामुळे त्याच्यातला कार्यकर्ता होता ना तो मेला होता. आपण कोणीतरी आहोत, आपल्या हाताखाली कोणतरी आहेत, ही भावना त्यांच्या मनात निर्माण झाली होती. आणि मग त्या ऑफिसच्या कर्मचाऱ्याकडे, त्यांच्या शिपायाकडे, त्यांनी पगारी नोकर जे ठेवले होते त्या लोकांकडे त्यांनी हे राजकारणाची काही इलेक्शनची जबाबदारी सोपवायला सुरुवात केली. आता स्वतः करणं आणि नोकरामार्फत करणं याच्यामध्ये खूप फरक असतो. पेड वर्कर ठेवून आपण राजकारण करणं हे कोणाला शक्य नाही. तिथे जीवाभावाची लोक असतात, अगदी ओतून देणारे कार्यकर्ते पाहिजे असतात, म्हणजे जीव ओतला पाहिजे त्यांनी त्याच्या दिवसांमध्ये, जे राजकारणाचे जे दिवस असतात त्याच्यामध्ये तो प्रकार दिसून आला नव्हता. म्हणजे मी जेव्हा सर्वे आम्ही करत होतो, फिरत होतो, तेव्हा यांच्या प्रचाराची पत्रकं असतील, यांच्या ज्या तेव्हा शिट्टी निशाणी होती, त्याच्यानंतर चष्मा निशाणी आली होती, हे जसे गठ्ठेचे गठ्ठे यांच्या कार्यालयामध्ये पडलेले होते. हे वाटले का नाही? ते सांगितलं आम्ही कर्मचाऱ्यांना सांगितलं होतं, कर्मचारी सांगतो मी कशाला वाटतो, मी सांगितलं वाटलं म्हणून दाखवलं. म्हणजे प्रत्येकाचे कर्मचारी करतात निवडणुकीच्या काळामध्ये, कार्यकर्ते हल्ली करायला लागले, तर कार्यकर्ते नव्हते, ते कर्मचारी होते आणि ते कर्मचारी हे काहीही करत नव्हते. ते व्यवहार आला होता आणि त्या व्यवहारामधून त्यांनी त्यांचं साम्राज्य उभं करायला सुरुवात करता करता त्या व्यवहारामध्ये त्यांची फसगत झाली, गल्लत झाली. आणि प्रत्येकाने जे काही बनवलं होतं ते शून्यातून बनवलं होतं. म्हणजे हितेंद्र ठाकूरांचा उदय हा शून्यातून झालेला आहे, त्यांच्याबरोबरच्या असलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचा उदय हा त्यावेळेस तो शून्यातूनच झाला होता. त्याच्यामुळं अचानक काहीतरी काही आलं आपल्याकडे, तर ते करण्यासाठी, का ते मिळवण्यासाठी जे काही काळाबेरं करत होतं ते सत्ताधाऱ्यांच्या नजरेत आलं होतं. आणि सत्ताधाऱ्यांनी या सगळ्यांच्या फायली तयार केल्या होत्या. पूर्वी यांचे सगळे कारनामे असायचे, ते हितेंद्र ठाकूरांच्या दरबारात मिटायचे किंवा वरती हितेंद्र ठाकूर मिटवून घ्यायचे.
ज्यावेळेस या काही फाईली निघायला लागल्या त्यावेळेस हे स्वतःच नगरसेवक म्हणजे आपण स-, त्यांचे कार्यकर्ते म्हणू, सरदार वतनदार जे असतील ते, ते स्वतः मंत्र्यांशी अधिकाऱ्यांशी बोलायला लागले, त्यांचे लागेबांधे सुरू झाले. म्हणजे याच्यापूर्वी हितेंद्र ठाकूर उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांशी बोलायचे, आता साधा वसईचा नगरसेवक पण थेट डीसीएम सीएमना फोनवर घेतो, त्यांच्याशी बोलतोय, त्यांना भेटतोय आणि ते खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं बॉन्डिंग झालं. त्यांना हितेंद्र ठाकूर यांची गरज लागली नाही, ते थेट जायला लागले. आणि ते थेट जाण्याचा परिणाम असा झाला की हितेंद्र ठाकूर एवढी वर्ष जो गेम प्लॅन खेळत होता की तुम्ही त्याच पक्षात राहा, तुम्ही शिवसेनेत राहा, तुम्ही भाजपमध्ये राहा, तुम्ही कोणत्याही इतर पक्षात राहा, काम आमचं करा, म्हणजे तिथे राहून आमचं तुम्ही काम करा. म्हणजे वसई तालुक्यामधल्या सगळ्या संघटना, संस्था, राजकीय पक्ष हे हितेंद्र ठाकूरांच्या दावणीला बांधले होते आणि त्या दावणीमधून सगळ्यांना सोडवून जर बाहेर आणायचं असेल तर ते शक्य नव्हतं. त्यांच्या साम्राज्यापुढे कोण जाऊ शकत नव्हतं. बाकी महानगरपालिका, पंचायत समित्या ते त्यांच्या ताब्यात होत्या, म्हणजे प्रत्येकाला ते काम लागायचं, त्यामुळे कोणी बाहेर सटकायची तयारी नव्हती. तर तो शिवसेनेत असला तरी तो हितेंद्र ठाकूरांचाच कार्यकर्ते असायचा, पदाधिकारी त्यांचाच असायचा, त्यांचाच ऐकलं जायचं. सत्ताधाऱ्यांनी हीच गेम केली की तुम्ही आमच्यामध्ये तुमचं काम करा, तुम्ही आमच्यामध्ये प्रवेश नका करू, तुम्ही तिथेच राहून आमचं काम करा. आणि हे आमचं काम करायला लागले, नगरसेवकही त्यांची कामं करून घ्यायला लागले. म्हणजे हितेंद्र ठाकूर हा बायपास केला, हितेंद्र ठाकूर बाजूला काढला. यंदा थेट म्हणजे आधी हितेंद्र ठाकूर जायचं, हितेंद्र ठाकूर मंत्र्यांना सांगणार, अधिकाऱ्यांना सांगणार, फोन करणार आणि कामं व्हायची. आता हितेंद्र ठाकूर हे बाजूला झाले, नगरसेवक तिथले जे पदाधिकारी ते थेट मंत्री संत्री सगळ्यांशी बोलायला लागले, त्यांचं चांगलं बॉन्डिंग झालं आणि त्यांच्या इशाऱ्यावर हे लोक नाचायला लागले. मी आधी इशारा दिला होता धोक्याचा, पण MASHAL पेपर एक छोटा पेपर होता, फारसं दुर्लक्ष केलं गेलं. हितेंद्र ठाकूरने ते काही सिरियसली घेतलं नाही आणि हितेंद्र ठाकूरला समजवणार कोण, सांगणार कोण, म्हणजे मांजराच्या गळ्यामध्ये घंटा कोण बांधणार, हा प्रत्येकाला प्रश्न आहे. म्हणजे हितेंद्र ठाकूरांच्या जवळचा कितीही मोठा माणूस असो तो त्यांना तोंड फोडून त्यांची चुकी सांगू शकत नाही. म्हणजे हा सगळ्यात मोठा दोष आहे. हितेंद्र ठाकूरांचा सगळ्यात मोठा दोष कोणता असेल तर त्यांना त्यांची चूक हे कोणीच सांगू शकत नाही. त्यांच्या जवळच्या लोकांना वाटतं हे चुकलंय, पण ते सांगू शकत नाही. त्याच्यामुळे ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही. परिणाम असा झाला की जे आधी मी लेख लिहिला म्हणून शिव्या घालत होते त्यांनीच नंतर सांगितलं की बळीराम जाधव हे पडणार हे आधी कसं सांगितलं होतं, आत्ताही निकाल लागायचा आहे. सगळेजण सांगतायत की राजेश पाटील हे जिंकतायत, राजेश पाटील चांगल्या मतांच्या जिंकतायत, मात्र मला त्याच्यावर विश्वास वाटत नाहीये. म्हणजे खरं तर राजेशची गेम झालेली आहे असं वाटतंय, हा माझा अंदाज आहे. म्हणजे सगळे खरं आहे अशातला भाग नाही, चार जूनला आपल्याला कळेल. अंदाज वर्तवणं हे माझं काम आहे, ते मी काम करतोय. आणि एवढं खुल्यापणानं म्हणजे निकाल लागण्याच्या आधी सांगणं आणि त्यामुळे हितेंद्र ठाकूरांना कुणालाही शक्य नाही. मात्र तो वेडेपणा मी याच्यासाठी करतोय की ठाकूरांचं साम्राज्य हे टिकलं पाहिजे.
आता ते ढासळताना दिसतं. म्हणजे हितेंद्र ठाकूरांचा कोणाला त्रास नाहीये. हितेंद्र ठाकूरांच्या दरबारात गेलेल्या प्रत्येकाचं काम होतंय, त्याचा एक दबदबा आहे, दरारा आहे, दहशत आहे, ते राहिली पाहिजे. कारण पालघर जिल्ह्याला दुसरा कुणीही वाली नाही. ठाकूरांनी मनात आणलं तर ते जिल्ह्यावर अगदी एक छत्री अंमल त्यांचा ठेवू शकतात, पण ते वसई विरारच्या बाहेर निघत नाही. ही एक हे पालघरवासियांचं दुर्दैव आहे की ते फक्त निवडणुकीसाठी बाहेर पडतात आणि तो निवडणुकीसाठी बाहेर पडल्यानंतर काय परिणाम होतात हे त्यांना ह्या निवडणुकीच्या निकालानंतर दिसेल. हितेंद्र ठाकूर यांना कोंडीत पकडण्यासाठी जो काही गेम प्लॅन रचला गेला तो गेम प्लॅन या सरदारांवर होता. ही जी यंत्रणा यांच्याकडे दिली होती, म्हणजे हितेंद्र ठाकूरांना असं वाटत होतं की एवढे माझे नगरसेवक आहेत, एकशे अकरा पैकी एकशे आठ नगरसेवक आपल्याकडे आहेत, पंचायत समिती आपली ताब्यात आहे, जिल्हा परिषदेमध्ये सभापती आपला आहे, अगदी तीन आमदार आपले आहेत आणि हे सगळी लोक जे आहेत त्यांच्या हाताचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे अगदी प्रामाणिकपणे काम करतील असं त्यांना वाटत होतं. भारतीय जनता पार्टीने असा काही गेम प्लॅन रचला की त्यांची पूर्ण यंत्रणा ही निष्क्रिय करून टाकली. ह्या सगळ्या सरदारांना त्यांनी जो काही संदेश द्यायचा होता तो दिला. भाजपच्या राज्यामध्ये, आत्ताच्या राज्यामध्ये की गेल्या दोन हजार चौदा पासून आतापर्यंत बघितलं तर इथे जे कोणी चुकलेले आहेत, जे कोणी भ्रष्टाचारी आहेत, अत्याचारी आहेत, अन्यायी आहेत, ज्यांनी काहीतरी चूक केलेली आहे, ते सरकारच्या विरोधात जात नाहीत, जाणार नाहीत अशी त्यांनी व्यवस्था करून ठेवली. ते गेले की फसले. अनेकांचे अनधिकृत बांधकाम आहेत, अनेकांचे अनधिकृत कॉन्ट्रॅक्ट्स त्या महानगरपालिकेमध्ये आहेत. म्हणजे महानगरपालिका हे चराऊ कुरण आधी बनवू दिलं, यांना चरायला दिलं. चरून झाल्यानंतर यांच्या फायली तयार केल्या गेल्या आणि हे सगळे हितेंद्र ठाकूर यांच्या नकळत घडलंय. म्हणजे हितेंद्र ठाकूरला माहिती असेल की हे हा हा पुरवठा करायचा आहे, हे हे नगरसेवक हा पुरवठा करतोय, तर ते कमवू दे, त्याला काही कमवायचे ते कमवू दे. पण कमवल्या गेल्यानंतर त्याला तो जे काही अटकला तो बरोबर भाजपाच्या सापळ्यात अटकला. भाजप प्रत्येक वेळेस गेम प्लॅन खेळते. या निवडणुकीमध्ये सरळ सरळ हितेंद्र ठाकूरांशी लढत झाली, टक्कर घेतली गेली आणि त्याच्यानंतर त्यांना घेरलं गेलं. जे तीन आमदारांच्या मतदारसंघामधली आकडेवारी बघितली तर तिथे वसई आणि नालासोपारामध्ये, बोईसरमध्ये बोईसरचा काही भाग सोडला तर त्या अडीच मतदारसंघामध्ये शिवसेना नाहीये, जे आहे ती फक्त कागदावर आहे. दोन्ही शिवसेना, भारतीय जनता पार्टी ते तर सगळे हितेंद्र ठाकूरांचंच आहे. आणि तरी सुद्धा त्यांच्या तिन्ही बालेकिल्ल्यामध्ये लिहून ठेवा, उबाठा शिवसेना तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये किमान दोन सव्वा दोन लाख मतं घेत आहे. भारतीय जनता पार्टी तेवढंच घेत आहे, म्हणजे ती दोन लाख क्रॉस करून पुढे जाते. साडेचार लाख मतं हे दोन पक्ष या तीन मतदारसंघामधून उचलतात.
एवढी मतं या दोन्ही पक्षांना का गेली? हितेंद्र ठाकूर यांनी याचा शोध घेतला, त्याचं उत्तर भाजपच्या गेम प्लॅनमध्ये राहणार आहे. भाजपने जो गेम प्लॅन रचला, म्हणजे देवेंद्र फडणवीस डहाणूमधल्या भाषणात बोलले होते, उनको वसई में ही लपेट लेंगे, आणि वास्तव ते घडलं, त्यांना वसईमध्येच रोखलं गेलं. हितेंद्र ठाकूर यांनी विकेट फेकली का? तर अजिबात नाही. ते जिंकण्यासाठी लढले का? तर हो, जिंकण्यासाठी लढले. त्यांनी कोणते सेटलमेंट्स कोणाशी केल्या का सत्ताधाऱ्यांशी? तर अजिबात नाही. पण खालच्या लोकांचं काय, ज्यांच्या हातामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत्या त्यांचं काय? ती सगळी मंडळी ही भाजपने आपल्या ताब्यात घेतली होती. यंत्रणा निष्क्रिय करणे हा निवडणुकीमधला एक खूप मोठा फॉर्म्युला आहे. म्हणजे मी जेव्हा महादू बरोरा हे वसईला सॉरी शहापूरमध्ये आमदार म्हणून उभे होते आणि त्यावेळेस मी बघितलं की यंत्रणा कशी फेल केली जाते. महादू बरोरा यांच्याबरोबर काही शिवसेना येणार होती. महादू बरोरांनी त्यांना सांगितलं तुम्ही येऊ नका आमच्याबरोबर, तुम्ही तिथेच थांबा. बातमी लीक झाली, आनंद दिघे साहेबांकडे पोहोचली. आनंद दिघे साहेबांनी सांगितलं, जे कार्यकर्ते बरोरांना मदत करणार होते पदाधिकारी, त्यांना सांगितलं तुम्ही कार्यालयाच्या बाहेर जायचं नाही, तुम्ही कुठेच फिरायचं नाही, तुम्ही फक्त कार्यालयात बसायचं. कार्यालयात त्यांना बसवल्यानंतर महादू बरोरांनी जो गेम प्लॅन रचला त्यावेळेस, म्हणजे तेव्हा मी महादू बरोरांना फार जवळून ते राजकारण बघितलं, शिवसेना आनंद दिघे साहेबांचं आणि बरोरांचं वगैरे. हे जे पदाधिकारी बसले असायचे ना, त्यांच्याकडे लोक प्रचार करून यायची कार्यालयामध्ये, आणि कार्यालयात आल्यानंतर हे जे दोघे महाभाग बसले होते हे दोघे त्यांना आईमाई शिव्या घालायचे. म्हणजे तुम्ही हे काम नाही केलं, ते काम नाही केलं, हे नाही केलं, तुम्ही पक्षाचं काम नाही करत, नालायक आहे, पैसे त्याला पैसे मिळणार नाही, म्हणजे वाटेल त्या गोष्टी करून तो कार्यकर्ता तुटला पाहिजे, हे करायचे. त्याच्यानंतर त्या कार्यालयातून बरोरांकडे फोन जायचा की ह्या ह्या डोलखांबच्या कार्यकर्त्यांना शिव्या घातलेल्या आहेत, खर्डीच्या शहराला शिव्या घातल्या आहेत, त्यांना जर गाठलं, मग त्यांचे कार्यकर्ते त्यांना जायचे सगळ्याचे तिकडे काय जात आहे, इकडे घ्या, हे घ्या. आणि पूर्ण यंत्रणा जी आहे ना ती ह्या दोन तीन लोकांनी डिस्टर्ब केली होती. आणि तिथे बरोरांचा तेव्हा विजय झाला होता. तेव्हा आनंद दिघे साहेबांनी एक अहवाल दिला होता की काय झालं होतं, तुमची काय चूक झाली होती किंवा शिवसेनेची काय चूक झाली. म्हणजे यांना एक तर तिकडे पाठवायला पाहिजे होतं, तुम्ही त्यांना पक्षात ठेवून तुम्ही कार्यालयात बसवलं, कार्यालय त्यांच्या हातात दिलं आणि त्यांनी हा गेम खेळला. इथे तोच प्रकार झाला. हितेंद्र ठाकूर यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदारी सोपवली होती तीच जबाबदारी जागच्या जागी राहिली. म्हणजे हितेंद्र ठाकूरांना कळलंही नाही आपले लोक काम करतात की नाही करतात. ते काम करतात असं दाखवत होते, प्रत्यक्षामध्ये ते काम करत नव्हते. म्हणजे त्यांनी भाजपाचं काम केलं अशातला भाग नाहीये. कारण तसं जर केलं असतं तर राजेश पाटीललाही एवढी मतं मिळाली नसती. त्यांनी मतं देऊ नका असंही सांगितलं नाही, तुम्ही भाजपला मत द्या असंही सांगितलं नाही, मात्र फक्त स्टॉप झाले. जी जबाबदारी घेतली होती ती जबाबदारी पार पाडली नाही आणि तिथेच ठाकूरांचा गेम झाला. म्हणजे खरं तर नालासोपारामध्ये हितेंद्र ठाकूर हे तीस चाळीस हजार मतांनी पुढे असायला पाहिजे होते, तिथे आता पाच दहा हजार मतांनी भारतीय जनता पार्टी पुढे राहते. म्हणजे वसईचा आपण आता बघणार आहोत, वसईमध्ये नेमकं काय घडलं ते तुमच्यासमोर ठेवणार आहोत. पण ज्या पद्धतीने सरदार हे दाबले गेले, यंत्रणा निष्क्रिय केली गेली आणि त्याच्यामुळं तिथे भाजपा वरचढ ठरली, शिवसेनेलाही बऱ्यापैकी मतदान मिळालं. खरं तर प्रत्येक जण आपल्या आपल्या हिशोबाने विश्लेषण करतो, आपलंच कसं खरं हे सांगतो. त्यामध्ये सांगतील की नाही नाही इथे मुस्लिम मतदार तिकडे गेला, ख्रिश्चन मतदार तिकडे गेला, इकडे भाजपने पैसा वाटला, भाजपने दादागिरी केली, काही म्हणजे ह्या सांगण्यासारख्या गोष्टी झाल्या. प्रत्यक्ष जी यंत्रणा निवडणुकीमध्ये राबवली जाते ती यंत्रणा विस्कळीत करणं हेच यशाचं खरं गमक असतं आणि ते भाजपने केलं होतं. आता हितेंद्र ठाकूर यांनी जर स्वभाव त्यांचा बदलला नाही, म्हणजे प्रत्येकाला काहीतरी सांगायचं हे ऐकायलाच तयार नाही आहेत, त्यांच्यापुढे जाईल कोण, त्यांना सांगेल कोण, हा तर स्वभाव बदलला नाही. आणि वर्षानुवर्ष ज्यांना पोसलंय, सांभाळलंय, त्यांच्यावर उपकार केलेत, ती लोक कधी त्यांच्या हातून निसटून गेलेली आहेत. ती जर बदलली नाही, त्यांच्या जागी नवीन यंत्रणा उभी केली नाही, कारण तीच तीच लोक सतत हारतायत. आणि भारतीय जनता पार्टी काही शिवसेनेशी सेटलमेंट करून मग ती महानगरपालिका जिंकणं, मग ते आमदारक्या जिंकणं, ते खूप सोपं असतं, म्हणजे ते खेळवलं जातं. आता तोही खेळ संपणार. म्हणजे पुढच्या भागात आपण सांगतोय की भाजपचा जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत जेव्हा सांगतोय की यांचा एकही आमदार येणार नाही, एक आमदाराला त्यांचं नशीब, जाहीर भाषणातून ते सांगतायत की हितेंद्र ठाकूर हा ब्लॅकमेलर आहे. ही बोलण्याची हिंमत जेव्हा भाजपच्या जिल्हाध्यक्षाची येते ना, ते खूप मोठं काहीतरी शिजलेलं आहे, खूप काहीतरी मोठं शिजतंय, वास येतोय, पण आम्ही भ्रमात आहोत अशी परिस्थिती आहे. म्हणजे अनेकांची साम्राज्य ती डोळ्यासमोर कोसळताना दिसतात, कधी काय घडतंय हे कळतही नाही. म्हणजे अनेक राजकारणी आपण बघितले, म्हणजे मी ज्यावेळेस पत्रकारितेला सुरुवात केली तेव्हा इथे खासदार लस्सी कोम होते. आज लस्सी कोम कुठे आहेत ते शोधा. म्हणजे त्यांचा जावई जो खुलात आहे तो तिकीट मागण्यासाठी तीन महिन्यापूर्वी त्यांनी शिवसेनेचा प्रवेश केला होता आणि मातोश्रीच्या अनेक चक्कर काटल्या, पण त्यांना तिकीट काही मिळालं नाही. लस्सी कोमचे जावाई म्हणजे मुलीचा नवरा, ही हालत झाली. दामू शिंगडा जे सहा वेळा खासदार होते, काँग्रेसमध्ये मोठे लीडर होते, त्यांचा मुलगा सचिन शिंगडा शिवसेनेच्या दारात, मातोश्रीच्या दारात जाऊन उभा होता आणि तिकिटासाठी याचना करत होता. अनेक असे राजकारणी मी बघितले, म्हणजे शंकरनाम मंत्री होते, आमदार होते, खासदार होते, सगळं होतं. आज कुठे आहे काय? सेकंड पिढीला तो लाभ उठवता आला नाही, तो घेता आला नाही.
अनेक अशी राजकारण्यांची नावं घेता येतील. म्हणजे मी अगदी लका दुमाडा असतील, शंकराबा गोवारी असतील, या सगळ्यांबरोबर बघितलंय. म्हणजे मोठमोठ्या लोकांबरोबर आपण काम केलेलं आहे. मी पत्रकार म्हणजे पस्तीस वर्षाच्या म्हणजे पत्रकाराची कारकीर्द खूप मोठी आहे. म्हणजे हितेंद्र ठाकूर यांच्याबरोबर माझा एकोणीशे नव्वदचा जेव्हा फोटो मी त्यांच्या कार्यक्रमात दाखवला, शक्यच नाही. म्हणजे हितेंद्र ठाकूर तुम्ही एवढ्या दिवसातून ओळखता, एवढ्या दिवसापासून मी हा बऱ्यापैकी त्यांचं साम्राज्य मला माहिती आहे, कुठे लूप होल्स आहेत ते माहिती आहे, आणि म्हणून ही बोलण्याची लिहिण्याची डेअरिंग करतोय, कारण त्यांच्या माझं प्रेम आहे, त्यांनीही माझ्यावर प्रेम केलेलं आहे, त्यांनी मला अनेकदा मदत केलेली आहे. त्याच्यामुळं त्यांच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळेस भाग घेतलेला आहे. यावेळेस भाग घेऊ दिला नाही किंवा त्यांनी तशी परिस्थिती निर्माण केली, कारण जे सरदार होते किंवा जे वतनदार होते, ज्यांच्या जबाबदाऱ्या होत्या, ते केव्हाच भाजपच्या चरणी लीन झाले होते. म्हणजे आता खरं तर या निवडणुकीमध्ये हितेंद्र ठाकूर यांना प्रवीण राऊतची खरी आठवण येत असेल. म्हणजे प्रवीण राऊत हा निवडणुकीमधला ब्रेन होता. म्हणजे त्याच्या आधी मी मुकेश सावे बघितलेत, त्या जाग्यावरून न हलता ते जे काही गेम करायचे, गेम प्लॅन करायचे, ते खूप मोठे असायचे. प्रवीण राऊत अगदी दिल्लीपासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत तो सगळं हलवायचा. आता तो फसला, फसवला गेला, अडकवला, आणखी अडकला, हे जे काय असेल ते असेल, पण प्रवीण राऊत सारखी जी मंडळी जी होती ती निवडणुकीमध्ये दिसली नाही, ती दिसू दिली नाही, किंवा त्यांना जे काही त्यांच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे ते भयान आणि भयावह आहे. आणि तो एक आदर्श डोळ्यासमोर होता, दीपस्तंभ. जसं छगन भुजबळना आतमध्ये टाकून बाकीच्यांना इशारा दिला, सगळे आतमध्ये घेतले, तसं प्रवीण राऊत जेलमध्ये टाकून बरेच महिने त्याला सडवून बाकीच्यांना इशारा दिला का बघा प्रवीण राऊतची हालत ही केलेली आहे, तुमची हालत याच्यापेक्षा वाईट होईल, कारण प्रवीण राऊत हा मोठा माणूस होता, तुम्ही खूप छोटे आहेत, हा मोठा मासा जर ह्या यातना भोगतोय तर तुमचं काय. प्रवीण राऊत हा इशारा होता. हितेंद्र ठाकूर यांनी जर आता त्यांची सरदार मंडळी बदलली नाही, चेंज केली नाही, नव्या पिढीला स्थान दिलं नाही, म्हणजे खरं तर आता सगळी सूत्र सतीश ठाकूरच्या हातात जात आहेत आणि सतीश ठाकूरच्या लेवलची जी मंडळी आहे ती सतीश ठाकूरचं ऐकतील जी मंडळी आहे, कारण त्याला प्रत्येकाला जर काका मामा करायला बसला तो तर त्याला पुढचं साम्राज्य टिकवणं शक्य नाही. आणि मग इतर नेत्यांचं जे झालं ते म्हणजे डोळ्यादेखत सगळं बघावं लागतं की आपलं साम्राज्य कोसळताना, हे अनेक नेत्यांच्या बाबतीमध्ये झालेलं आहे. म्हणजे आता सगळ्यात मोठं उदाहरण हे राहुल गांधींचं आहे की एक काळ असा होता की राहुल गांधी यांच्या इशाऱ्यावर पूर्ण देश चालत होता, सोनिया गांधी पूर्ण देश चालवत होत्या. आत्ताची परिस्थिती अशी आहे की राहुल गांधींना मतदारसंघ शोधावा लागतो की मी कुठे निवडून येईन, मग हा नको, हा हा नको, हा मग इथे जाऊया, चला इथे उभं करा, आणि तिथे मग सगळी ताकद लावावी लागते. हे का घडलं याचा जर आपण अभ्यास केला नाही तर मात्र आपली गोची होते. आता हितेंद्र ठाकूर यांना अडकवण्याचा, ते त्यांचं साम्राज्य धुळीला मिळवण्याचा जो काही गेम प्लॅन रचला गेलाय तो या निवडणुकीमध्ये स्पष्ट झालेला आहे.
म्हणजे कुणीही भाजपचा कार्यकर्ता, भाजपचा नेता, भाजपचा पदाधिकारी हितेंद्र ठाकूर यांना घाबरत नव्हता, त्यांनी केलेल्या उपकाराची जाणीव ठेवत नव्हता, त्यांना खुलेआम चॅलेंज द्यायचा. म्हणजे कोणीही काहीही बोलायचं. म्हणजे माझ्या चॅनलवर भरत राजपूतनी मुलाखत दिली, त्या मुलाखतीमध्ये स्पष्ट बोललाय त्या ब्लॅकमेलर आहे. ही बोलण्याची हिंमत कशी काय होते, ही हिंमत कुठून येते? त्याचं कारण असं असतं, जेव्हा छोटी लोक बोलायला सुरुवात करतात ना, त्यावेळेस आपण आपले डोळे हे उघडे ठेवून आपल्या साम्राज्याकडे बघितलं पाहिजे. निवडणुकीनंतर जे विश्लेषण व्हायचं ते होईल, पण निवडणुकी आधी जे रिपोर्ट येत आहेत त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर आपल्या तीन विधानसभा मतदारसंघातली साडेचार लाख मतं ही भाजप सेनेकडे कशी गेली याचं उत्तर जरी हितेंद्र ठाकूरांनी शोधलं ना, तरी हितेंद्र ठाकूरांच्या लक्षात येईल की आपण जी काही स्वप्न बघत होतो, आपण जी काही मेहनत करत होतो, ते आपलेच सरदार अगदी पायदळी तुडवत होते. आपण एक सुंदर रांगोळी काढत होतो आणि आपलेच सरदार त्यांच्याच पायाने ती रांगोळी पुसून टाकत होते.